नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील Spotlight या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण तीन नोव्हेंबर दोन हजार वीसच्या डेली आन्सर रायटिंग क्वेश्चनबद्दल डिस्कस करणार आहोत आणि तिच्यातले जे महत्त्वाचे आस्पेक्ट आहेत ते समजून घेणार आहोत. तत्पूर्वी डॉक्टर सुशील Spotlightला टेलिग्रामवर फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनमधली लिंक तुम्ही वापरू शकता. फेसबुकवरही आपला ग्रुप आहे, तिथेही फॉलो करू शकता. Spotlight answer writing join करण्यासाठी spotlight writing forum at Gmail dot com या मेलवर तुम्हाला माहिती मिळेल. डेली आन्सर रायटिंग असेल किंवा वीकली एसे असेल, एम पी एस सी करता मराठी निबंध, इंग्लिश निबंध असेल तर त्यासंबंधीचे डिटेल्स तुम्हाला मेलवर मिळतील. आता हा जो प्रश्न आहे आजचा, हा जी एस फोरचा प्रश्न आहे बघा, इथिक्समधला प्रश्न आहे. Define emotional intelligence with example. What is the role of emotional intelligence in civil service? Emotional intelligence म्हणजे एकतर भावनिक बुद्ध्यांक किंवा त्याला है ना भावनिक प्रज्ञा असंही म्हटलं जातं. तर इमोशनल इंटेलिजन्स आता हे डिफाईन करत असताना दोन, एकतर प्रश्नामध्ये दोन प्रश्न आहेत बघा, हा एक प्रश्न आहे, हा एक प्रश्न. सो पहिला ए, दुसरा बी. कधी ही बाब प्रत्येकाने लक्षात ठेवायची आहे की दहा मार्कांसाठी आहे. फिफ्टी फिफ्टीचं वेटेज आपण दोघांना जर दिलं म्हणजे याचा अर्थ काय होतं की ते उत्तर बॅलन्स तुम्हाला लिहायचं आहे. काही लोकांच्या उत्तरामध्ये पहिला पार्ट प्रॉपरली नाही आहे, जस्ट डेफिनेशन लिहिली आणि नंतर मग त्याचं इम्पॉर्टन्स लिहित बसलाय तुम्ही दीड दोन पेज, असं करू नका. प्रॉपरली त्या गोष्टी खूप तिथं मेन्शन होणं गरजेचं आहे. आता हा पहिला पार्ट जो आहे की इमोशनल इंटेलिजन्स विथ एक्झाम्पल, याच्यात काय काय गोष्टी अपेक्षित आहे. एकतर बेसिक डिफाईन करा याला. आता मराठी स्टुडंटच्या बाबतीमध्ये एक इश्यू फार क्लिअर आहे, तुम्ही तुमच्या भाषेत लिहा, कन्सेप्ट समजून घ्या, संकल्पना समजून घ्या. आता सिम्पली जर तुम्हाला भावनिक बुद्ध्यांक किंवा भावनिक प्रज्ञा हा विषय डिफाईन करायचा असेल, हा ही संकल्पना, तर याच्यामध्ये काय आहे ना की स्वतःच्या भावना समजून किंवा इतरांच्या भावना समजून ओळखून त्याचं नियमन योग्य पद्धतीने करणे, नियंत्रण नव्हे. बघा हे दोन शब्द आहेत. आपल्याला काय करायचं असतं, कंट्रोल करायचा नाही आहे, आपल्याला त्याला रेग्युलेट करायचं आहे. नाहीतर डोंबिवली फास्ट होतो बघा तुम्ही कंट्रोल करायला गेल्यावर. म्हणजे नियंत्रण नव्हे, नियमन पाहिजे. आणि इतकं सिम्पल आहे. बऱ्याच लोकांनी काय केलेलं आहे की गोलमनची डेफिनेशन वगैरे ती ट्रान्सलेट करण्याच्या चक्करमध्ये तुम्ही खूप बुकिश होऊन जातात, है ना. लँग्वेज जी आहे ती खूप बुकची तुम्ही जशीच तशी जर टाकायला गेला तर ते खूप प्रॉब्लेमॅटिक होतं, वाचताना ती गोष्ट अपील होत नाही. तर ती प्रत्येकाने लक्षात ठेवा, हे खास करून मराठी स्टुडंटच्या बाबतीत आहे. याचं डिफ डेफिनेशन ज्यावेळेस तुम्ही लिहिता तर इमोशनल इंटेलिजन्सबद्दल लिहित असताना मेयर्स असेल, गोलमन असेल, तर ते रेफरन्सेस थोडे तुम्ही जर दिले तर ते काय आहे, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, पेपर हे कम्पॅरेटिव्ह चेक होत असतात. कारण एकदा का पेपर चेक करायला सुरुवात केली की तोच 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 डेटा येत जातो, मग तुमच्या याच्यामध्ये डिफरन्स काय आहे हे फार महत्त्वाचं आहे. सो तो डिफरन्स तुम्हाला देता येणं इथं गरजेचं आहे की तुम्ही ते रेफरन्सेस देणं. सो बेसिकली आणि विथ एक्झाम्पल, मग ते एक्झाम्पल जे आहे ना ते खूप सटीक असलं पाहिजे.
ते तिथं चपलकपणे बसलं पाहिजे. तुम्ही एक्झाम्पल्स दिले, काही लोकांनी एका ओळीत काहीतरी लिहून ठेवलेलं आहे, है ना, तर तसं करू नका. ती गोष्ट पॉप प्रॉपरली एक्सप्लेन करा. जसं कैलास सत्यार्थी यांचं एक्झाम्पल मी बऱ्याचदा तुम्हाला दिलेलं आहे, है ना, ज्या लोकांनी बॅच केली असेल यू पी एस सीची, अँगर है ना, किंवा संताप असेल, राग असेल, ही गोष्ट जर तुम्ही प्रॉपरली पॉझिटिव्हली इम्प्लिमेंट केली तर तिच्यातून काय होऊ शकतं, तर नोबेल लागू शकतं हाताला. इथपर्यंत आहे शांततेचं नोबेल, कैलास सत्यार्थींचं एक्झाम्पल आहे. एक्झाम्पल खूप स्ट्रॉंग, सपोर्टिव्ह आणि खूप प्रॉपर असणं गरजेचं आहे. What is the role of emotional intelligence in civil service? मग ज्यावेळेस सिव्हिल सर्व्हिसबद्दल बोललं जात आहे तर तो रोल लिहित असताना तुम्हाला सिव्हिल सर्व्हिसला समोर ठेवून काही गोष्टी कराव्या लागतात. मग ते सिव्हिल सर्व्हिसला लिहिताना पण तिथे काही गोष्टी आहेत की बेसिकली तुम्ही जे शब्द तिथं लिहिताय ते फार प्रॉपर पाहिजे, है ना. की आता बऱ्याच लोकांनी निर्णय घेणे किंवा निर्णय, तर तिथं तुम्ही असा शब्द मी बऱ्याच लोकांना लिहून दिला तिथं मराठी स्टुडंटला की प्रभावी निर्णय क्षमता. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की निर्णय घेणे किंवा निर्णय, स्वयंनिर्णय वगैरे, प्रभावी निर्णय क्षमता, ते असं क्लिक झालं पाहिजे वाचणाऱ्याला, तर ते शब्द फार प्रॉपरली आणि सटीक तिथं वापरणं गरजेचं आहे. लिहित असताना पण तुम्ही प्रॉपर सिव्हिल सर्व्हिस डोळ्यासमोर ठेवून काय काय इश्यू आहेत. एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की लीडरशिप क्वालिटीज तुमच्यामध्ये प्रॉपरली दिसून येतात. सो ऑब्वियसली तुम्हाला लीडरशिप मिळेल, लीडरशिप मिळाली तुम्हाला प्रमोशन मिळणार आहे. म्हणजे तुमचं जे प्रोफेशनल लाईफ आहे त्याचा ग्राफ जो आहे तो प्रोफेशनल लाईफचा ग्राफ हा खूप चांगल्या पद्धतीने डील होतो. सिलेबसबरोबर डील करा. सिलेबसमध्ये जर प्रायव्हेट लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ आहे किंवा private life and public life लिहिताना अशा पद्धतीने लिहिलं गेलं पाहिजे की तुमचं खाजगी आयुष्य आणि सामाजिक आयुष्यामधला बॅलन्स तुम्ही कशा पद्धतीने मेंटेन करता, है ना. तर मग तिथं लिहिताना प्रायव्हेट पब्लिक किंवा मग खाजगी आणि है ना सामाजिक आयुष्य तिच्यातला बॅलन्स आणि त्या गोष्टी खूप प्रॉपरली शब्द जे आहेत ते सिलेबसमधले उचला, ते तुम्हाला खूप हेल्पफुल होतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही है ना एक प्रॉपर कम्युनिकेशन करू शकता, त्याला पण meaningful communication with a people, meaningful communication है ना. कम्युनिकेशन पाहिजे आपल्याला, पण कसं मिनिंगफुल कम्युनिकेशन पाहिजे. शब्द इतके प्रॉपरली वापरा तुम्हाला तिच्यातून म्हणजे वाचणाऱ्याला तो फील आला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरे महत्त्वाच्या गोष्टी असतात की पर्सनल लेवलला काय होतं की ऑफिस पॉलिटिक्स आहे की तुम्ही ऑफिस पॉलिटिक्सपासून है ना ती गोष्ट तुम्हाला तुमचे जे काही गोल्स आहेत ते अचीव करण्यापासून है ना रोखू शकत नाही. सो हा जो ऑफिस पॉलिटिक्सचा इन्फ्लुएन्स आहे तो तुमच्यावर येत नाही ना. ऑब्वियसली तो येत नाही म्हटल्यानंतर स्ट्रेस पण येणार नाही. ओके, तुम्ही कॉन्फिडंट राहता. म्हणजे इतकं ते बेसिक बेसिक गोष्टी तुम्ही तिच्यात लिहिणं अपेक्षित आहे. कुठलीही गोष्ट तुम्ही गृहीत धरू नका. बरेच लोक काही गोष्टी गृहीत धरून ते उत्तर लिहितात, तसं होता कामा नये. सो ह्या सगळ्या गो बाबी तिच्यामध्ये येणं गरजेचं आहे. तो जो काही प्रतिसाद तुमच्या बाजूने आहे या सगळ्या सिरीजला आपल्या, तो खरंच अफलातून आहे आणि सर्व विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने उत्तर लिहित आहेत. काही लोकांचे काही पर्सनल इश्यू असल्यामुळे थोडं मागे पुढे होतं, पण सर्वांनी वेळ ठरवून घ्या की सकाळी तुम्हाला प्रश्न येतो हा ना, ऑब्विसली सहा सात वाजता तुमच्याकडे सकाळी तर सहा वाजे सहा साडेसहापर्यंत मी प्रश्न पाठवतोच, पण तुम्ही ठरवून घ्या की बाबा सकाळी उठल्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्या प्रॉपर झाल्या की लिहून पटकन पाठवा. ती एक तुमचंही रुटीन लागू देत, मग त्याच्यातून गोष्टी अजून चांगल्या पद्धतीने वर्क होतील. स्पॉटलाईटबरोबर जोडलेलं राहा. स्पॉटलाईटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.